खाप्यातील कनक फॅक्टरीत भीषण अपघात, हितज्योती आधार फाउंडेशनच्या टीमने दाखवली तत्परता. अध्यक्ष हितेश दादा बनसोडे यांनी परिस्थिती हाताळली. कनक फॅक्टरी परिसरात गुरुवारी चार सप्टेंबर रात्री साडेसातच्या सुमारास झालेल्या भीषण अपघाताने एक जीव गमावला. मशीनला जोडलेल्या ट्रकचा प्रचंड धक्का बसून किन्नरचा जागीच मृत्यू झाला. धडक इतकी भीषण होती की घटनास्थळी रक्ताचे थर पडले आणि पाहणाऱ्यांच्या अंगावर काटा आला. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. हितज्योती आधार फाउंडेशनचे अध्यक्ष हितेश दादा बनसोडे स्वतः टीमसह घटनास्थळी दाखल झाले आणि परिस्थिती हाताळली. मृतदेह तातडीने फाउंडेशनच्या टीमने सावनेरच्या सरकारी रुग्णालयात हलवला, मात्र डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. या अपघातानंतर कामगारांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून फॅक्टरी प्रशासनावर सुरक्षेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहे. नागरिकांचा रोष ओसंडून वाहत असून योग्य सुरक्षा उपाय असते तर हा जीव वाचला असता, अशी प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत खंडे, नागपूर.